आज मी सातारच्या रयत शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे. किती विद्यार्थी शिकतात माहिती आहे तुम्हाला? 3 लाख. देणगी नाही, फी सवलत. आज 2 लाख 3 लाख विद्यार्थी शिकतात. 33 कॉलेजेस आहेत आणि 300 हायस्कूल आहेत. आज उत्तम रीतीने चालतात. अनेक ठिकाणी अशा संस्था आम्ही लोकांनी उभ्या केल्या आणि त्यामार्फत महाराष्ट्राची सेवा करण्याची भूमिका घेतली. आज हा दृष्टिकोन मला इंदापूर तालुक्यामध्ये घ्यायचा आहे. इथे काही लोकांना मदत केली. हल्लीच्या सरकारमध्ये राष्ट्रवादीच्या वतीनं एका माणसाला तिकीट दिलं, त्यांना निवडून आणलं, त्यांना मंत्री केलं. अपेक्षा ही होती की सत्ता मिळाल्याच्या नंतर त्या सत्तेचा वापर इंदापूर तालुक्यातल्या गोरगरीब जनतेच्या आणि तरुणांच्या हिताच्यासाठी ते वापरतील. पण हे काम त्यांनी केलं नाही. केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, त्यांच्या योजना आणि त्याचा लाभ हा व्यक्तिशः कसा घेता येईल असा प्रयत्न या ठिकाणी केला गेला आणि याच्याबद्दलची नाराजी आज इंदापूरकरांच्या मनात आहे. ते दुरुस्त करायचं असेल तर या लोकांना त्यांचं स्थान दाखवलं पाहिजे आणि त्याची सुरुवात उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीतून झाली पाहिजे.